नमस्कार. खंड 23वा, भीष्मपर्व भाग पहिला. आज आपण ऐकणार आहोत भूमिपर्व भाग 14वा. संजय पुढे सांगत असतो की त्या सुमाराला एक मोठा गदारोळ ऐकू येतो. शंखनादाने सगळं आकाश भरून गेलेलं होतं. सगळे योद्धे लढण्याच्या तयारीत होते. हत्तींचे चित्कार आणि घोड्यांचं खिंकाळणं यांनी तर सगळं आसमंत दुमदुमून निघत होतं. रथांच्या चाकांच्या आवाजाने पृथ्वी थरथरत होती. जसे दोनही बाजूंचे सैन्य एकमेकात भिडण्यास निघाले, त्या सैनिकांचा श्वास देखील ऐकू येत होता, कारण आता त्यांची अंतिम परीक्षा होणार असते. हत्तींच्या आणि घोड्यांच्या पायाने आकाशात धूळ उडालेली होती आणि त्यामुळे सगळं अस्पष्ट दिसत होतं. दोनही पक्षांचे ध्वज फडकत होते. एकंदरच ते दृश्य रुद्ररूप धारण करून होतं. आकाशात ढग नसतानाही विजा चमकायला लागल्या होत्या. दोनही बाजूंचे ध्वज सारखेच दिसत होते, कारण ते दोघेही एकाच घराण्याचे होते. सैनिकांच्या अंगावरील कपडे आणि चिलखत सूर्याच्या प्रकाशात सोनेरी चमकत होतं. धनुर्धारी त्यांचे तीरकमठे ताणून बसवत होते, म्हणजे इशारा मिळताच ते बाण मारण्यास सुरुवात करणार होते. दोन्हीही बाजूंचे वीर दुसऱ्या बाजूच्या कोणत्या वीराला प्रथम मारायचं त्याचा वेध घेत असलेले दिसत होते. तुझ्या मुलांपैकी भीष्माला संरक्षण देण्यात अग्रेसर होते दुःशासन, दुर्मुख, दुस्सह, जीवनसती, चित्रसेन, विकीर्ण, सत्यव्रत, पुरुमित्र, जय, भूरिश्रवस, साल आणि त्यांच्या दिमतीला 20,000 रथ होते. अभिसाह, सूरसेना, सिवी, वस्ती, स्वल्य, मत्स्य, अमश्वत, त्रिगर्त, कैकेया, सौवीर, कीतव आणि त्यांच्यासह पूर्व भागातील, पश्चिम भागातील आणि उत्तरेकडील देशांचे राजे प्राणपणाला लावून कौरवांसाठी लढण्यास तयार होते असंच दिसत होतं. आणि ते सगळेच भीष्माला संरक्षण देत होते. 10,000 हत्तींची मोठी पलटण घेऊन मगध देशाचा राजा सज्ज होता केवळ लढाई करण्यासाठी. रथाचे आणि हत्तीचे पाहणी करणारे हजारो तज्ज्ञ त्या जनावरांवर लक्ष देऊन होते. पायदळ तिरकमठे बाण घेऊन आक्रमण करणारे काही लक्ष होते. त्यात तलवारी, गदा, भाले असे इतरसुद्धा शस्त्रधारी होते. काही अंगाला भिडून हाती मारामारी करणारे, गळे दाबून मारणारे असे सुद्धा होते आणि त्यांना शस्त्रधारी मदत करणारेही होते. अहो राजे, अशी आहे तुमच्या मुलांची सेना. इथेच आपला भाग 14वा आपण संपवणार आहोत.
भूमिपर्व भाग 15वा. आता धृतराष्ट्र विचारतोय की आपली 11 अक्षौहिणी सेना व्यवस्थित रचलेल्या स्थितीत आहे हे पाहून युधिष्ठिराने त्याच्या फौजा कशा रचल्या होत्या ते आता मला सांग. त्यांची सेना आपल्यापेक्षा लहान आहे, तिची व्यवस्था कशी केली होती ते सांग. कुंतीच्या मुलांनी कोणता व्यूह रचलेला होता? भीष्माला सगळे व्यूह माहीत आहेत, जसे मानवी, दैवी, गंधर्वी किंवा असुरी. आता संजय सांगतोय, युधिष्ठिराने कौरवांची व्यूहरचना पाहून धनंजयाला सांगितलं, बृहस्पतींनी शिकवलेलं आहे की जेव्हा आपल्याकडे सैनिकांची संख्या कमी असेल तेव्हा चोखंदळपणे व्यूहरचना करायची असते. लष्कर मोठं असेल तर व्यूहरचना करणं सोपं असतं. आता पुढे तो सांगतोय की कमी सैन्य आहे म्हणून चंचू प्रवेशाचा व्यूह रचला पाहिजे, त्याचप्रमाणे आपली व्यूहरचना करा असं युधिष्ठिर सांगतो. ते ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, इंद्राने सांगितलेली वज्र रचना मी व्यूहासाठी वापरणार आहे, ती ह्या परिस्थितीत योग्य ठरेल. त्या रचनेत भीम त्याची फौज घेऊन पुढे जाईल. तो आपला नेता असेल. तो शत्रूचा नाश करण्यास सुरुवात करेल. भीमाची चाल पाहून दुर्योधनाची सेना मागे मागे सरकेल असं ते समजतात. त्याच्या आधाराने आपण नंतर पुढे पुढे सरकायचं आहे. जिथे भीम आहे तिथे लोक बिचकूनच वागतात. त्याच्या रुद्रावताराचा आपल्याला नक्कीच फायदा घेता येईल असं बोलल्यानंतर तसं करण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर धनंजय त्याची फलटण घेऊनच रणभूमीकडे निघालाय. पांडवांचं लहान पण धूर्त असे सैन्य कौरवांच्या सैन्यापुढे झपाट्याने सरकायला लागले. जसं काही गंगेचं पाणी सरकावं ना, अगदी तसं. भीमसेन, धृष्टद्युम्न, नकुल आणि सहदेव, राजा धृष्टकेतू असे सगळे प्रमुख पांडवांच्या सैन्याचं मार्गदर्शन करू लागले. राजा विराट त्याच्या अक्षोहिणी सेनेसह आणि त्याच्या भावांबरोबर आणि मुलांबरोबर भीमसेनाच्या पलटणी मागून जात होते. माद्रीची दोन्हीही तेजस्वी मुलं भीमाचे संरक्षक झाले. द्रौपदीची पाचही मुले आणि सुभद्रेचा मुलगा जे मोठे योद्धे होते भीमाला दुसऱ्या बाजूने संरक्षण देऊ लागले. धृष्टद्युम्न महारथी पांचाल देशाचा राजपुत्र अर्जुनाला संरक्षण देण्याचं काम घेतो. त्याला संरक्षण देण्यासाठी महापराक्रमी प्रभारद्रकाची योजना केलेली होती. त्याच्यामागे द्रुपदाचा मुलगा पराक्रमी राजपुत्र शिखंडी होता. शिखंडीला अर्जुनाचं संरक्षण होतं. अशा प्रकारे ते एकमेकांना संरक्षण देण्याची व्यूहरचना करत होते. शिखंडी त्याचं एक चित्त करून भीष्माला ठार मारण्याच्या उद्देशाने त्या दिशेने सरकत होता.
अर्जुनाचे मागे युयुधन होता. त्यांच्या मागे पांडालाचे दोन युवराज युधामन्यू आणि उत्तम मौजस हे होते. ते पुन्हा अर्जुनाला संरक्षण देत होते. त्याला केकया बंधू आणि धृष्टकेतू चेकितन हे मदत करत होते. भीम त्याची पोलादी गदा जोरजोरात फिरवत फिरवत रणांगणात वेगाने फिरू लागलाय. त्यांच्या सगळ्या हालचालींवर कौरवांच्या निरीक्षकांचं बारीक लक्ष होतं. विभस्तू भीमसेनाकडे पाहत युधिष्ठिराला म्हणलाय. ते होत असताना त्यांच्या सगळ्या सैन्याने युद्धभूमीची प्रार्थना करण्यास सुरुवात केली.
नमस्कार.
युधिष्ठिराने त्यानंतर सैन्याच्या मध्यभागी स्वतःला ठेवलेलं होतं. त्याच्याभोवती प्रचंड आकाराचे हत्ती होते त्याच्या संरक्षणासाठी. उच्चात्मा यज्ञसेन पांचाल नरेश राजा विराटाच्या मागे होते. विराट त्याचं अक्षौहिणी सैन्य घेऊन पांडवांना मदत करत होते. त्यांच्या रथांवर उत्तम यंत्र बसवलेली होती, ज्यांच्यातून बाणांचा जोरदार मारा करता येत होता. त्यांना शत्रुघ्न म्हणतात. त्या यंत्रांना सोनेरी चमक होती. ती यंत्र सूर्यासारखी तेजस्वी वाटत होती. धृष्टद्युम्न त्याच्या भावांबरोबर आणि मुलांबरोबर युधिष्ठिराला संरक्षण मागून देत होते. त्या तिथे असलेल्या सगळ्या ध्वजांच्या स्तंभात सर्वात जास्त उंच स्तंभ होता अर्जुनाच्या रथाचा. त्यावर असलेल्या ध्वजावर कपी मुद्रा होती, ज्यात मंत्र सामर्थ्य होतं. तो ध्वज फार मोठा होता आणि जोरजोराने फडकत होता. त्यांच्या बाजूने पायदळ चाललेलं होतं. त्यांची संख्या कित्येक हजार होती. त्यांच्याकडे तलवारी, भाले, दाणपट्टे, गदा अशी द्वंद्व करण्याची हत्यारं पण होती. ते तयार दिसत होते. ते सुद्धा भीमाला संरक्षण देण्यासाठीच होते. 10,000 मदनमस्त हत्ती युधिष्ठिरामागून चालत होते. त्यांची एक प्रचंड भिंतच तयार झालेली होती, ज्या संरक्षणात तो जात होता. हत्तींच्या अंगावर सोन्यांनी मढवलेली चादर होती. त्याभोवती कमळांचा सुगंध पसरलेला होता. भीम त्याच्या गदेने, अरे राजा, तुझ्या सैन्याचा पुरता बिमोड करण्याच्या तयारीत होता. जसे तुम्ही फार पूर्वी अंदाज केला होता तसंच होणार असं दिसत होतं. त्या दोन्हीही सैन्यांचे ते हिंस्त्र स्वरूप पाहू कोणीच शकत नव्हतं. त्यांनी वज्र नावाचा व्यूह रचला होता, ज्यामुळे कुठूनही हल्ला करता येत होता. त्या भयंकर सैन्याला अर्जुनाच्या गांडीवाचं संरक्षण मिळालेलं होतं. अशा रीतीने व्यूहरचना करून पांडव युद्धाच्या प्रारंभाची प्रतीक्षा करत होते. पांडवांच्या त्या वज्ररचनेमुळे ते सैन्य अजिंक्य होणार होतं.
दोन्ही सेना सूर्य उगवण्याची वाट पाहत होत्या. पहाटेचा वारा वाहू लागलेला होता. त्यातून दवाचे थेंबही पडत होते. आकाशात ढग नसूनही ढगांचा गडगडाट ऐकू येत होता. सुक्का वारा वाहू लागला होता. त्या वाऱ्याबरोबर आकाशातून टोकदार खडे त्या सैनिकांवर पडू लागले. ते अशनी होते. इतक्या मोठ्या प्रमाणात ते आकाशातून पडत होते पूर्वेकडून. सूर्य उगवत असताना ते दोन्हीही सैन्य सज्ज असताना मोठ्यांदा आवाज ऐकू आले होते. पृथ्वीला भेगा पडत आहे इतकी काय असंच वाटत होतं. संजय पुढे सांगतो, अहो राजर्षी, तो आवाज असह्य होण्या इतका मोठा होता. त्यावेळी जोराने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे वातावरणात धुळीचे वादळ उठलेले होते. कोणी काहीच पाहू शकत नव्हता. रथांवरील उंच ध्वजस्तंभ त्या वाऱ्याने मोडून पडू लागले होते. जसे वादळात माडाची झाडं मोडून कोसळावीत ना, अगदी तसं. त्या युद्धात ते योद्धे मोठ्या हुशारीने भाग घेत होते. त्यांना मरण्याची खंत नव्हती, कारण जर मेले तर ते स्वर्गात जाणार होते. ते सगळेच भीमाच्या प्रचंड आकाराकडे पाहत होते आणि त्याच्या हातातील गदा ते पाहत होते. हे सांगत असतानाच आपला इथे आपण 15वा भाग संपवणार आहोत. भाग 16वा. धृतराष्ट्र संजयाला विचारतात की मला सांग, सूर्य उगवल्यावर प्रथम कोणी हल्ला केला त्या युद्धात? माझ्या सैनिकांनी की पांडवांच्या? सूर्य कुठल्या बाजूला होता? ते अशुभ प्राणी जे मेलेल्यांना खातात कोणाच्या बाजूनी ओरडत होते? तो भयंकर वारा कोणाच्या बाजूनी होता? त्यातील कोणते ते शूरवीर होते जे लढण्यासाठी उत्सुक होते? ते सगळं मला ऐकायचं आहे संजया. त्यावर संजय सांगायला लागतो, दोनही सैन्यातील सैनिक सारखेच उत्सुक होते लढण्यासाठी. दोनही सेना अफाटच होत्या. त्यांच्याकडे हत्ती होते, त्याशिवाय इतर सैन्य सारखेच तेजस्वीही वाटत होते. कोणी जास्त असं मला तरी काही सांगता येणार नाही. अहो राजर्षी, दोघांमध्ये जिंकण्याचा रूप सारखाच होता. कौरव जे तुमच्यासाठी लढत होते ते पश्चिमेकडे तोंड करून उभे होते आणि पांडवांचं सैन्य पूर्वेकडे तोंड करून उभे होते. दोघंही एकमेकांना पाहत होते. कौरवांचं सैन्य दानवांचं सैन्य वाटत होतं आणि पांडवांचं सैन्य मात्र देवांचं सैन्य वाटत होतं. पांडवांच्या मागून वारे वाहू लागले होते. त्यावेळी वारा कौरवांच्या अंगावर येत होता आणि त्यावेळी ती श्वापदं जी मेलेल्या माणसांना भक्ष्य करतात ते धृतराष्ट्राच्या सैन्याकडे पाहत भयंकररित्या ओरडू लागलेले होते. कौरवांच्या सैन्यातील हत्तींना पांडवांच्या हत्तीच्या डोक्यातून येणारा मदाचा गंधही सहन होईना.
दुर्योधन हत्तीवर बसला होता. त्याच्या डोक्यावर छत्री होती. त्याचा हत्ती सुंदर प्रकारे शृंगारलेला होता. त्याच्याभोवती भाट त्याची स्तुती करत गाणी गात शांतपणे चाललेले होते. संपूर्ण हत्ती पोलादी चिलखताने संरक्षित केलेला होता. गांधारचा युवराज त्यांच्या गांधारी पहाडी सैन्यासह त्याच्या मागे सज्ज दिसत होता. भीष्म सगळ्या कौरवांच्या सेनेच्या पुढे होते. त्यांच्या डोक्यावर शुभ्र छत्री होती. त्यांच्याकडे धनुष्यबाण, तलवार, जांबिया अशी शस्त्र होती. अंगावर शुभ्र कपडे होते. त्यांचा रथसुद्धा पांढऱ्या रंगाचाच होता. घोडेसुद्धा सफेदच होते. भीष्मांच्या पलटणात धृतराष्ट्राचे सगळे पुत्र होते. त्याशिवाय साद जो वल्लिकांच्या गावचा होता. त्याशिवाय इतर क्षत्रिय होते जे अमवस्त म्हणून ओळखले जात होते. त्याशिवाय सिंधू प्रदेशातीलही होते, सौवीराचे पण होते. सगळे मोठे लढवय्येच होते. ते 5 नद्यांच्या प्रदेशातून आलेले होते फक्त लढण्यासाठी. सोनेरी रथात होते द्रोण. त्यांचे घोडे लाल रंगाचे होते. त्यांच्या हातात धनुष्य होतं. ते सगळ्या सैन्याला संरक्षण देण्यासाठी त्यांच्या मागून येत होते. कृपाचार्य जे कौरव आणि पांडवांचे शिक्षक होते, ते ज्यांना गौतम म्हणून सुद्धा बोललं जात होतं, त्यांचं युद्धकलेतील श्रेय अतुलनीयच आहे. ते त्यांच्या रथातून सज्ज होते. त्यांना शक, किराट, यवन, पल्लव या योद्ध्यांची साथ होती, कारण ते त्यांचेसुद्धा शिक्षक होते. ते कौरवांच्या सैन्याच्या उत्तरेकडील भागाचं संरक्षण करत होते. एक मोठा फौजफाटा जो वृष्णींचा होता आणि त्याच्यात भोजवंशाचे लोक होते. त्याशिवाय त्याच्यात सौराष्ट्राचे योद्धेसुद्धा होते. त्यांचं नेतृत्व कृतवर्मन करत होता. ते सैन्याच्या दक्षिणेकडील भागाचं संरक्षण करत होते. 10,000 रथ घेऊन समसप्तक अर्जुनाचे संरक्षण म्हणून सज्ज होते. शूरवीर त्रिगर्त त्यांची फौज घेऊन तुमच्या कौरवांच्या पलटणीत होते. त्यांच्या प्रत्येक हत्तीबरोबर 100 रथ तैनात होते. प्रत्येक रथामागे 200 पाईक होते. अहो भारत, अशा रीतीने भीष्मांनी तुमच्या सैन्याची व्यवस्था केलेली होती. सरसेनापती भीष्म, शंतनूचे पुत्र, दर दिवशी त्यांच्या आणि पांडवांच्या फौजातील असंख्य सैनिकांना यमाकडे पाठवत होते. काही स्वर्गात तर काही गंधर्व लोकात असे जात होते. काही असुर लोकात जात होते. महारथांच्या त्या लष्कराची व्यूहरचना भीष्म दररोज बदलत होते परिस्थितीनुसार. तुमचं सैन्य अमर्याद होतं. त्याचा व्याप पाहून कोणीही घाबरून जाईल असंच ते सैन्य होतं. पांडवांचं सैन्य त्या मानाने खूप लहान होतं, परंतु मला ते फार मोठं वाटत होतं. कारण अहो विचित्र वीर्याच्या मुला, त्याच्यात कृष्ण आणि अर्जुन होते. ह्याबरोबरच आपण इथेच 16वा भाग आपला संपवणार आहोत.
भाग 17वा. संजय पुढे सांगतोय, अफाट सैन्य पाहून युधिष्ठिराच्या अंगाला तर घामच फुटतो, तो काळजी करायला लागतो. त्यात सुद्धा त्या सज्ज लष्कराचं नेतृत्व भीष्म करणार आहेत या जाणीवेने तो आणखीनच गर्भगळीत होतो. त्या परिस्थितीत तो अर्जुनाला म्हणतो, अरे महाबली धनंजया, आपण अशा मोठ्या लष्कराचा सामना कसा करणार त्याची मला चिंता वाटतेय. त्यात त्या सैन्याचे सरसेनापती आहेत आपले आजोबा भीष्माचार्य. त्यांचं व्यूह अभेद्य असणारच. त्यात आपलं सैन्य तुलनेने लहान आहे. त्यांच्या विविध व्यूहाच्या रचनात आपलं सैन्य अडकलं जाऊन आपल्याला माघार तर नाही ना घ्यावी लागणार. त्यांचं सैन्य सर्व गुणांनी युक्त आहे. अशा परिस्थितीत आपल्या सैन्याला ते सहजपणे मारू शकतील त्याची मला चिंता वाटते. ते ऐकल्यानंतर अर्जुन त्याला उत्तर देतो, अरे राजा, त्याची फिकीर तू करू नकोस. नारदांनी सांगितल्याप्रमाणे जे भीष्म आणि द्रोणही जाणतात तशा परिस्थितीत जसं इंद्राने असुरांच्या भल्या मोठ्या सैन्याचा देवांच्या लहान सैन्याने पाडाव केलेला होता तसेच आपण करणार आहोत. युद्ध संख्येने जिंकलं जात नाही, तर ज्याच्याकडे सत्य आहे, ज्याच्यात पुण्यप्रभाव आहे आणि ज्याच्याकडे संयम आहे अशा दलाला अखेरी जय प्राप्त होत असतो. जे नैतिकतेला धरून लढतात त्यांना विजयमाला प्राप्त होत असते. आपल्याकडे ते सगळे उत्तम गुण पुरेपूर आहेत म्हणून विजय आपलाच होणार आहे. त्याशिवाय जिथे भगवान तिथे जय हा तर नियमच आहे. कृष्ण आपल्याबरोबर असल्यामुळे आपण विजयी होणार त्याबद्दल निश्चिंत राहावं, कारण विजय हा कृष्णाचा म्हणजेच नारायणाचा एक महत्त्वपूर्ण गुणविशेष आहे. जिथे तो आहे तिथे कुठल्याही प्रकारचा गोंधळ होतच नाही. त्या असुर देवांच्या युद्धात सुद्धा हेच घडलेलं होतं आणि म्हणूनच देवांचा विजय झाला आणि इंद्र देवांचा राजा झाला. ते फार प्राचीन काळी घडलंय, त्याचीच आत्ता पुनरावृत्ती होणार आहे. याबरोबरच आपण इथे 17वा भाग आपला संपवणार आहोत. भाग 18वा. संजय पुढे सांगतो की युधिष्ठिराचं सैन्य भीष्मांच्या सैन्याच्या विरोधात उभं होतं. तो म्हणतो, शास्त्रात दिले आहे त्याप्रमाणे त्याच्या सैन्याची व्यूहरचना झालेली आहे. आता पुण्याला स्मरूनच लढा, ज्यामुळे मेला तर स्वर्गात जाल. पांडवांच्या लष्कराच्या मध्यभागी शिखंडी होता. त्याच्या पलटणाला अर्जुनाचं संरक्षण होतं. पांडवांचे हुशार तिरंदाज त्याचं लक्ष साधण्यासाठी सज्ज होते. त्यांचा प्रमुख होता युयुधन, सतावत घराण्याचा योद्धा. तो इंद्रासारखा तेजस्वी दिसत होता. त्यांचे रथाचा ध्वज उत्तमरित्या शृंगारलेला होता. त्याचा हत्तीदळसुद्धा सज्ज होतं. अनेक ऋषी पांडवांना शुभेच्छा देत फिरत होते त्यांच्या सैन्यामधून.
अनेक पुरोहित देवदेवतांची स्तुती करत त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करत होते. मोठं कर्मकांड सिद्ध होत होतं. त्यासाठीच लोकपाल देवतांना संतुष्ट करण्यासाठी विविध पूजा केल्या जात होत्या. त्यासाठी ब्राह्मण काम करत होते. अनेक दानं दिली जात होती. इंद्राची विशेष पूजा केली जात होती. अर्जुनाचा रथ सुशोभित केलेला होता. त्याच्याभोवती अनेक लहान लहान घंटा लावलेल्या होत्या. त्यांचा सुंदरसा नादही होत होता. त्याचे घोडे शुभ्र रंगाचे होते. संपूर्ण रथ सूर्यासारखा चमकत होता. त्या कपिमुद्रा असलेल्या ध्वजाच्या रथाचे सारथ्य साक्षात भगवान करत होते. अर्जुन त्याचं गांडीव घेऊन तयार होता फक्त युद्धासाठी. पलीकडे भीमसेन तुझ्या मुलांचा नाश करण्यासाठी सर्व तयारीनिशी सज्ज होता. त्याला लोक भयापोटी वृकोदर असं म्हणतात. त्याचं संरक्षण करण्यासाठी माद्रीची दोन्ही मुलं सज्ज होती. त्या भीमसेनाची तयारी पाहून तुझं सैन्य घाबरून गेलेलं दिसत होतं. चिखलात अडकलेल्या हत्तीसारखी त्यांची अवस्था झालेली मला दिसत होती. तो अजिंक्य पांडव गुडाकेशा त्यांच्या सैन्याच्या मधोमध होता. जनार्दन म्हणतोय, जो आम्हाला सतवण्याचा प्रयत्न करील त्याचा आम्ही नाश करणार आहोत. ज्याने 300 अश्वमेध यज्ञ केले त्या भीष्माला उद्देशून तो म्हणतो, तुझ्याभोवती चांगले संरक्षण ठेव, नाहीतर आम्ही तुला मारून टाकणार आहोत. आणि इथेच आपण भाग 18वा आपला संपवणार आहोत. भाग 19वा. संजय पुढे सांगतोय, धृतराष्ट्राचं सैन्य जवळ येत आहे ते पाहून कृष्ण अर्जुनाला त्याच्या भल्यासाठी म्हणतो, अरे धनंजया, तू स्वतःला प्रथम शुद्ध करून घे. त्यासाठी दुर्गास्तोत्र गायला सुरुवात कर, त्यामुळे तुझ्या शत्रूंचा नाश होईल. संजय पुढे सांगतो, वासुदेव जसं युद्धाच्या प्रारंभी बोलल्यानंतर कुंतीचा मुलगा पार्थ त्याच्या रथातून खाली उतरतो, त्यानंतर हात जोडून तो स्तोत्र गायला लागतो. त्याचा अर्थ असा आहे, अहो योगिनी, तू साक्षात परब्रह्म स्वरूप आहेस. तू मंदार पर्वताच्या अरण्यास वास करत असतेस, जे पापविरहित आहेत आणि जे दुष्कर्म करीत नाहीत. अहो काली, तू कपालाचं अर्धांग आहेस, तुझा वर्ण सावळा आहे. मी अशा तुला वंदन करत आहे. अहो महाकाली, विश्वनाशिनी, मी तुला वंदन करत आहे. तू तुला शरण आलेल्यांना संरक्षण देतेस अशी तुझी ख्याती आहे. तुझ्यात सगळे उत्तम आणि पवित्र गुणविशेष आहेत, ते तर तुझं अंगीभूतच आहेत. अशा तुला जेवढं पूजावं तेवढं कमीच आहे. अहो महाभयंकर नाशिनी, तुझं चिन्ह आहे मोराचा पिसारा, तुझ्या अंगावर सगळे उत्तम दागिने असतात. तुझ्याकडे सगळी शस्त्र अस्त्रही असतात. ती घेऊनच तू तुझ्या भक्तांना दर्शन देतही असतेस. तू गोपालाची मोठी बहीण आहेस. तू नंदाच्या घरात जन्मलीस आणि मेलीस. तुला म्हशीचं रक्त प्यायला आवडतं. तो तर तुझा प्रसादच असतो. तो देऊन तुझे भक्त तुला प्रसन्न करत असतात. तू कौशिकाच्या घरात अवतरलेली होतीस. तुझं वस्त्र पिवळं असतं. तू लांडग्याचं रूप घेऊन असुरांना खात होतीस. मी अशा तुला नमस्कार करतो, कारण तू शौर्याची देवता आहेस. तू शकांबरी आहेस. त्यावेळी तुझा रंग शुभ्र असतो, एरवी तुझा रंग काळा असतो. तू असुर कैतभाचा वधही केलेला आहेस. त्यावेळी तुझे डोळे पिवळे होते. तुझ्या डोळ्यांचे रंग बदलत असतात. कधी त्यातून धूर येतो तर कधी ज्वाळा येतात. अशा तुला मी वंदन करत आहे. तू वेद आहेस, तू श्रुती आहेस, तूच पुण्य आहेस आणि तू समृद्धीही आहेस. ब्राह्मण तुलाच दान करतात, जे तू बळी म्हणून स्वीकारत असते. तू भूत, भविष्य आणि वर्तमान सगळं काही जाणत असते. तू जंबूद्वीपात तुझ्या पवित्र वास्तूत वास करत असतेस. अशा तुला मी वंदन करत आहे. तू विज्ञान आहेस, तू ज्ञान आहे, तू कला आहेस, तू चराचरांचा मृत्यूसुद्धा आहेस. तू स्कंदाची माता आहेस. तुला स्वाहा असंही म्हणतात आणि तुला स्वाद असंही म्हणतात. तू काळ आहेस, तू कश्यसुद्धा आहेस, तूच सरस्वती आहेस आणि तू सावित्री पण आहेस. तू तर सगळ्या वेदांची जननीच आहेस. मी माझं चित्त शुद्ध ठेवून तुझी प्रार्थना करत आहे. अहो महादेवी, मला ह्या आणि नंतरच्या सर्व युद्धात जय मिळो असा मला आशीर्वाद दे. तू पाताळात सुद्धा असतेस, तिथे तू दानवांना हरवतेस. तू जागृती आहेस, तू निद्रा आहेस आणि तू भ्रम आहेस, तशीच तू नम्रता पण आहेस. तूच प्रकाश आहेस, तू सावित्री आहेस, तू सगळ्यांची माता आहेस, तूच समाधान आहेस, तूच विकास आहेस, तूच जिवंतपणा पण आहेस. तूच सूर्य आणि चंद्रांना चालनाही देतेस. सिद्धांची सिद्धी तूच आहेस. चरण सदैव तुझ्या ध्यानातच असतात. अशा तुला मी वंदन करीत आहे. अहो महादेवी. संजय पुढे सांगतोय की त्यातून पार्थाची भक्ती किती थोर आहे ते समजत होतं. दुर्गाजी माणसाला सदैव मदत करण्यासाठी तत्पर असते. आकाशात उभी राहिली पार्थाची प्रार्थना ऐकून. गोविंदासमोर येऊन ती पार्थाला म्हणाली, थोड्याच अवधी तू तुझ्या शत्रूला पादाक्रांत करणार आहेस. अरे पांडवा, तू तसा सुद्धा अजिंक्यच आहेस. त्यात तुला नारायणाची साथ आहे. अशा तुला हरवणं कोणालाही शक्य नाही आहे. इंद्रसुद्धा तुला हरवू शकणार नाही आहे. असं बोलून ती वरदायिनी अदृश्य होते. तो वर मिळाल्यावर त्या कुंतीपुत्राचा आत्मविश्वास वृद्धिंगत होतो. तो स्वतःला आधीच जिंकतो असं समजू लागतो.
त्यानंतर तो त्या हुरूपात त्याच्या त्याच्या रथात चढतो. त्यानंतर ते दोघेही त्यांची रणवाद्य शंखू बाहेर काढतात आणि वाजवायला लागतात. जे हे स्तोत्र पहाटे उठून पूर्ण भक्तीने गातील त्यांना कोणाही पापशक्तीचं भय राहणार नाही. राक्षस, यक्ष, पिशाच असे कोणीही त्या माणसांना उपद्रवच करू शकणार नाहीत असं संजय धृतराष्ट्राला सांगतो. त्या भक्ताला शत्रुमुळी राहणारच नाही, त्याला साप चावणार नाही, तो सगळ्या प्रकारच्या वादात जिंकतच राहील. त्याला चोरांची भीती देखील राहणार नाही, तो कधी बंधनात जाणार नाही, तो सदैव समृद्धच राहील, कारण ते स्तोत्र गाणाऱ्यावर अंबा माता नेहमीच कृपा करत राहील. तू दीर्घायुषी होशील, ते मला व्यासांच्या कृपेने समजलेलं आहे असं संजय धृतराष्ट्राला सांगतो. तुझ्या पाप करण्यात गुंतलेल्या मुलांना हे माहीत नाही की अर्जुन आणि कृष्ण प्रत्यक्षात नर आणि नारायण आहेत. त्यामुळे त्या ह्या समरात जिंकणं ते केवळ अशक्य आहे हे तू समजून घे. ते निष्कारण या लढण्यात गुंतत आहेत. नारद, द्वैपायन, कण्व आणि राम सगळे त्यांना सांगून सांगून थकले, पण व्यर्थ. जिथे पुण्यप्रभाव आहे तिथे अंतिम यश असतं हे त्यांना समजतच नाही आहे. जिथे नम्रपणा, चांगुलपणा, माणुसकी आणि भूतदया आहेत तिथे कृष्ण असतो, म्हणून तिथे सगळं यश प्राप्त होत असतं. इथेच आपण आपला 19वा भाग संपवणार आहोत. भाग 20वा. धृतराष्ट्र विचारतायत, अरे त्या युद्धभूमीवर कोणाच्या योद्ध्यांनी पहिला वार केला ते मला सांग. कोण जास्त आत्मविश्वास व्यक्त करत होतं, कोण अस्वस्थ वाटत होतं? कारण युद्ध म्हटलं की भीतीही वाटतच असते. आता मला सांग, कोणी पहिला वार केला आणि तोही कोणावर?
ते होत असताना त्यांच्या सगळ्या सैन्या.
माझ्या वीरांनी की पांडवांच्या? कोणाच्या गळ्यातील हारांचा गंध जास्त दरवळत होता? कोणते योद्धे जोराने शिव्यागाळी करत लढत होते? ते ऐकल्यावर संजय म्हणतो, दोन्हीही बाजूंचे योद्धे उत्साही होते, कोणीही शिव्यागाळी करत नव्हते. दोनही पक्षांच्या सैनिकांच्या गळ्यातील हारांचा सुगंध सारखाच दरवळत होता. त्यात जो धमाका झाला तो मात्र फारच भयंकर होता. कोणीही कमी ठरत नव्हतं. रणवाद्य जोराने वाजवली जात होती, त्यात सुद्धा दोन्हीही कडचे वाजंत्री सारखेच प्रवीण होते. शूरवीरांचं ओरडणं सारखंच होतं. दोन्हीही पक्ष सारखेच उत्साही होते आणि असं वाटत होतं की त्या सगळ्यांना जणू काही स्वर्गात जाण्याची घाई झाली होती. हत्तींचे चित्कार वाढतच होते आणि अशा प्रकारे त्या युद्धाला प्रारंभ झालेला होता. पण इथेच आपण भूमिपर्व भाग 20वा संपवणार आहोत. त्याचप्रमाणे भूमिपर्व देखील आपण इथेच संपवणार आहोत.